तर आता देवीची ओटी वगैरे भरली मी. हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या marathi vlog चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तसेच गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे. आत्ता वाजलेले सकाळचे 6:30. तर माझी आंघोळ वगैरे सगळं करून झालं आणि त्यानंतर ना आता सुरुवातीला ना दररोज सकाळी मी काय करते, अंगणातली अगोदर साफसफाई करून घेते. तर इथे बघू शकता बाहेर थोडंसं पाणी वगैरे टाकलं, झाडून वगैरे, म्हणजे आधी झाडू वगैरे मारला, त्यानंतर पाणी वगैरे टाकून घेतलं. आणि हा जो ब्लॉग आहे ना हा गुरुवारचा आहे, म्हणजे कालचाच ब्लॉग आहे, दसऱ्याच्या दिवशीचा मॉर्निंगचा. तर ते तुमच्यासोबत मी आज शेअर करत आहे. आणि आजचा ब्लॉग खूप छान असणार आहे, कारण आज ना मी महाकाली देवीची ओटी पण भरली होती, मंदिरात पण गेलतो, तर ते सगळं या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. तर ताईंना पूर्ण व्हिडिओ नक्की पहा बरं का. तर आता इथे बघू शकता बाहेर झाडून वगैरे मारलं, त्यानंतर पाणी टाकलं आणि जे काही म्हणजे साफसफाई आपण सकाळी करतो ते सर्व करून घेतलं. नंतर इथे ना मला आज रांगोळी पण काढायची होती. पहिले बघा दररोज रांगोळी वगैरे काढायचे, पण जसा पाऊस चालू झालेला आहे ना बघा तसं बंद झालं तर रांगोळी वगैरे काढणं बाहेर. तर आज काही पाऊस वगैरे पण नव्हता, तर मी म्हणलं चला आज रांगोळी पण काढून घेऊयात. आणि आज दसरा पण होता, तर कसं सणासुदीला थोडं दारात रांगोळी वगैरे असेल ना तर छान वाटतं. त्यामुळे मग मी म्हणलं चला आता माझं तर आवरलेलंच होतं आणि शिव पण उठला नव्हता, कुणीच उठलं नव्हतं, त्याचे पप्पा किंवा मग आयुष वगैरे सगळे झोपलेलेच होते, कारण आज आयुषला पण सुट्टी होती ना स्कूलला. नाहीतर बघा स्कूलला सुट्टी नसेल ना तर मग सगळेजण लवकरच उठतात, त्यामुळे असो. तर इथे बघू शकता दोन्ही दरवाजाला ना दोन्ही बाजूला मी पावलं काढलेत आणि त्यानंतर ना इथे सुंदर असा वेल काढत आहे. तर मला ना रांगोळी वगैरे काढायला पहिल्यापासून खूप आवडायचं, लग्नाच्या आधीपासूनच. आधी मी तर खूप काढायचे, म्हणजे माझ्या आईच्या तिकडे ना असं पटांगण वगैरे अंगण वगैरे मोठं, त्यामुळे मग अशा मस्त मोठमोठ्या रांगोळ्या वगैरे काढायचे. पण इथे आले ना तेव्हापासून मी वेल काढणं असू द्या, मोठ्या रांगोळ्या असू द्या, सगळं विसरून गेले. कारण किती दिवस झालं, म्हणजे 8 वर्षात फक्त जेव्हा पण काढते ना दारात छोटंसं एखादं फुल वगैरे काढते. आणि मोठी पण सणासुदीला पण घरातलंच काम असतं बघा. लग्नाच्या आधी काय असायचं, स्वयंपाक वगैरे ते सगळं आई वहिनी करायच्या. माझं काय काम असायचं, फक्त झाडू वगैरे मारायचा, पाणी टाकायचं आणि रांगोळी काढायची, एवढंच काम असायचं. त्यामुळे मग मस्त मोठमोठ्या काढायचे. पण आता तसं नाही आहे, आता खूप काही बदललं आहे. असो, तर दारात सुंदर अशी रांगोळी काढली. त्यानंतर ना आज आम्ही जाणार आहोत महाकाली देवीच्या मंदिरामध्ये. खूप दिवसापासून इच्छा होती देवीची ओटी भरायची. तर 9 दिवसातनं म्हणजे मला जायचं होतं, नवरात्री चालू होती तेव्हा, पण शिवला आणि आरूला दोघांनाही मी एकटी सोबत घेऊन नाही जाऊ शकत, कारण मुलं खूप तंग करतात आणि आरू काय करतो, रोडनं समोर समोर पळतो, हे करतो. त्यामुळे मग त्याच्या पप्पाला म्हणलं तुम्ही पण माझ्यासोबत चला. तर आमच्या घराच्या जवळच आहे. वा आयुष, चप्पल काढा इथंच, इतक्या जवळ मंदिर आहे ना, आपल्याला तर माहितीच नाही. चल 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 चल. तर मंदिराच्या इकडे आम्ही आलो आणि एवढं सुंदर मंदिर होतं ना, म्हणजे दोन्ही साईडला झाडं वगैरे लावलेले होते, सगळीकडे हिरवळ होती आणि एवढं प्रसन्न वाटत होतं ना मंदिरात आल्याबरोबर. भले तुम्ही कोणत्या पण मंदिरात जा, पण जेव्हा पण तुम्ही मंदिरात जाता ना, तिथलं एकदम शांत आणि प्रसन्न वातावरण पाहून ना तुमचं देखील मन शांत आणि प्रसन्न होतं. तर चला आता मंदिरामध्ये आम्ही आलो आणि इथे ना आयुष ब्लॉग माझं शूट करत आहे. त्याला म्हणलं आरू थोडंसं शूट कर. त्याचे पप्पा खूप लाजतात म्हणून मग ते काही करत नाहीत, मग आरूला मी सांगत असते. तर बरेच दिवस झालं मनात एक इच्छा होती की देवीची ओटी भरायची आणि हे ना मंदिर ना म्हणजे मला माहिती नव्हतं, आरूला माहीत होतं, कारण आरू ना मुलांसोबत एकदा दोनदा येऊन गेला होता. पण या 2.5 वर्षात मी एकदासुद्धा इकडे आले नाही. आता आम्हाला इथं येऊन ना 2.5 वर्ष तरी झाली आहेत बघा. पण जसं की मी एकटी कधीच घराच्या बाहेर निघत नाही, जेव्हा पण जायचं असतं ना तर आयुष्य पप्पा वगैरे आम्ही सगळेजण सोबतच जातो आणि फक्त आरूला स्कूलमधून आणायचं न्यायचं तेवढं फक्त काम वगैरे करते. नाही तर मग कुठे पण बाहेर जायचं असेल ना तर आम्ही सर्वजण सोबतच जातो. असो, तर आता बघा, महाकाली ही शक्ती आणि बदलाची देवी आहे. ती वाईटाचा नाश करते आणि तिच्या भक्तांचे वाईट शक्तीपासून रक्षण करते. महाकाली देवीचे बघा अनेक रूप आहेत, जसं की भद्रकाली, उग्रचंडा आणि चामुंडा हे सर्व महाकाली देवीचे रूप आहेत. आणि काही ठिकाणी ती शांत आणि दयाळू दिसते, तर काही ठिकाणी ती खूप शक्तिशाली आणि उग्र रूपात दिसते. पण प्रत्येक वाईट शक्तीपासून आणि वाईट लोकांपासून ती नेहमी आपल्या भक्ताचं रक्षण करते. जरी ती महाकाली देवी असली तरी देखील ती त्यांच्या भक्तांसाठी खूप दयाळू आणि प्रेमळ आहे. तर चला आता मी इथे देवीचं आम्ही दर्शन वगैरे करून घेतो आणि इतकी सुंदर देवी होती ना, बघा तुम्हाला मी दाखवते, तर किती छान देवी वाटते ना. तर इथे ना खूप छान आमचं दर्शन वगैरे झालं आणि देवीची मी ओटी वगैरे पण आता भरत आहे. तर ओटीच्या सामानामध्ये मी साडी, पीस, ब्लाऊज पीस असतं ना ते पीस, श्रीफळ, परत फुलं आणले आणि टिकल्याचं पॉकेट वगैरे आणि जे काही 5 फळं असतात, तांदूळ वगैरे असतात ना, ते सर्व मी म्हणजे घेऊन आले होते. तर हळद कुंकू वगैरे लावून घेतलं सुरुवातीला आणि त्यानंतर छानपैकी देवीची ओटी भरली. आणि जेव्हा पण नारळ वगैरे आपण ठेवतो ना त्यावेळेस त्या नारळाला पण हळद कुंकू व्हायचं.
तर मग इथे मी नारळाला पण हळद कुंकू वाहिलं. जे काही आपल्याला दक्षिणा घडेल ना ती आपण ठेवायची. भले तुम्ही 11 रुपये ठेवा, 21 रुपये ठेवा, 51 रुपये ठेवा किंवा मग 101 रुपये ठेवा. जशी म्हणजे जसं आपल्याला जमेल ना तसं करायचं.
तर आता देवीची ओटी वगैरे भरली मी आणि खूप छान वाटलं मंदिरात येऊन. तर आता हे सामान सगळं घरी घेऊन जाते. चला.
तर दर्शन वगैरे आमचं झालं. त्यानंतर आम्ही घराकडे निघालो आणि मंदिरात एवढं छान वाटत होतं आणि इतकी हिरवळ होती ना, मग फोटो काढण्याचा मोह काही मला आवरला नाही. म्हणून मग आम्ही सर्वांनी थोडेसे सगळ्यांचेच फोटो वगैरे काढले, आयुषच्या पप्पाचे, शिवसोबत वगैरे, आणि आमचा पण फॅमिली फोटो वगैरे एक दोन काढले.
लागले लक्ष ठेवायचं, लोक उचलून नाही नेत, लक्ष ठेवायचं. मा
मम्मी काय बोलू लागली? घाण पोरगं बघ ना, काय बोललं.
तिथं बाहेर हे करा थोडं.
पप्पा,
तर घरी आलो. आल्याच्या नंतर ना दोन्ही दरवाजांना तोरण लावलं, वरती खाली मेन गेटला वगैरे. त्यानंतर आज आहे दसरा, त्यामुळे मग जे नारळ वगैरे असतं ना ते पण दरवाजात फोडलं. आणि इथे आता मी सर्वांसाठी बनवत आहे पोहे. तर ह्यांनी म्हणले की आज नाश्त्यासाठी पोहे बनव, बरेच दिवस झालं खाल्ले नाहीत. मग मी म्हणलं चला बनवूया. तर आता छान असे मी पोहे बनवून घेत आहे. तर चला आता पटकन पोहे बनवते, कारण अहोंना जायचं आहे कामाला, परत त्यांना उशीर नको व्हायला. आणि टायमिंग सांगते तुम्हाला, आता वाजलेले सकाळचे 9:30. तर आम्ही ना म्हणजे लवकरच सगळ्यांचं आवरलं होतं आणि कसं ह्यांना मग कामाला जायचं असतं, त्यामुळे तर सर्व देव वगैरे मी काढून घेतले. त्यानंतर छान असं पाण्याने धुवून नंतर मग अष्टगंध किंवा कुंकू वगैरे सगळं लावून घेतलं. आणि इथे बघा तांब्या वगैरे पण मी घासून घेतला. आणि त्यानंतर परत मी छान असा कलश वगैरे मांडलेला आहे. आणि जेव्हा पण मी मंदिरामध्ये हे कलश मांडते ना त्यावेळेस कलशला पूर्ण 5 वेळेस ना कुंकू लावून घेते असं उभं, आणि 2 वेळेस हळद लावते आणि आतमध्ये ना स्वास्तिक काढते. बघा स्वास्तिक काढून त्यानंतरच मग त्यावर कलश वगैरे मांडत असते आणि जे श्रीफळ आहे ते मी धुवूनच नंतर कलशमध्ये ठेवते. तर अशा पद्धतीने मग साधी सोपी जशी आपल्याला जमते तशी पूजा करते. आणि त्यानंतर आज मला ना भरपूर फुलं भेटले होते आणि जेव्हा मला असे भरपूर फुलं भेटतात ना तेव्हा मला देवपूजा करायला खूप आवडतं. तर मस्तपैकी आता देवपूजा करून घेतली. तर घरी ना एक सुंदर लक्ष्मीची छोटीशी मूर्ती आहे. तर मग देवीला मी हळद कुंकू लावलं, त्यानंतर मस्त दिवा लावला आणि पूर्ण अगरबत्ती वगैरे लावून घेतली. तर अशा पद्धतीने असते मग सकाळची माझी दररोजची पूजा वगैरे. त्यानंतर देवाला नमस्कार केला, प्रार्थना केली की देवा जे काही तू मला दिलंस त्याबद्दल खरंच मी तुझी खूप आभारी आहे. आणि बघा, नेहमी आपण देवाला काही ना काही मागत राहतो, पण बऱ्याच वेळेस ना देव आपल्याला न मागतासुद्धा त्याला पण त्याच्या भक्ताची खूप खूप काळजी असते आणि त्यामुळे मग देव न मागता आपल्याला भरपूर काही देऊन जातं, पण आपण न धन्यवाद द्यायचं मात्र विसरून जातो. त्यामुळं कधी कधी काय करायचं, देवाला काहीही न मागता तू जे काही मला दिलंस त्याबद्दल त्याचे थोडेसे आभार मागायचे देवाचे आणि नमस्कार करायचा. बघा तुम्हाला एवढा सुकून वाटेल ना, एवढं म्हणजे प्रसन्न वाटेल मनाला. तर असं असतं. आणि बस अशी सकाळची सुंदर अशी देवपूजा करून घेतली.
आताच आम्ही घरी आलो. आल्याच्यानंतर ह्यांनी कामाला गेले आणि मी पण साडी वगैरे चेंज केली, कारण घरातली कामं बाकी होती, कपडे बाकी आहेत, भांडी बाकी आहेत, सगळी कामं करावं. त्यामुळे मग मी म्हणलं आधी सगळे कामं करून घेते आणि त्यानंतर मग दसऱ्याच्या दिवशी मी काय काय स्वयंपाक वगैरे करणार आहे ते सर्व तुमच्यासोबत शेअर करते. तर चला आता पटकन सगळी कामं मी आधी आवरते. आणि
तर चला ताईंनो, आता इथेच व्हिडिओ साईन करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा बरं. आणि चला भेटते एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.